jaykumargore किसी के रास्ते में जाता नहीं और जो अपने रास्ते में आता है उसको छोड़ता नहीं. आपला फंडा क्लिअर आहे, आपला फंडा क्लिअर आहे. आपण कुणाच्या वाटेला जात नाही आणि आपल्या वाटेला गेलेला सोडत नाही आणि सावज टप्प्यात येईपर्यंत आपण हल्ला करत नाही. मग सावज टप्प्यात याला वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, 3 वर्ष लागेल, थांबायची तयारी आहे आपली.
mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
सावज टप्प्यात आल्याशिवाय मी हात लावत नाही आणि सावज एकदा टप्प्यात आलं की मी त्याला सोडत नाही, असं वक्तव्य महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व solapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना केलं. सातारा जिल्ह्यातील एका महिलेनं नामदार जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यांचे मंत्रीपद जावे यासाठी विरोधकांनी रणनीती आखली होती. परंतु काही दिवसांपूर्वी नामदार जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केलेल्या महिलेला सातारा पोलिसांनी प्रकरण मिटवण्यासाठी मागितलेला 1 कोटी रुपयांची खंडणी स्वीकारताना पकडले. विधानसभा निवडणुकीत मी निवडून येऊ नये, निवडून आल्यानंतर मला चांगलं मंत्रिपद मिळू नये व मंत्री झाल्यावर माझे मंत्रिपद जावे यासाठी माझे विरोधक रोज रात्री नदीकिनारी जाऊन काळ्या बाहुल्यांचा जादूटोणा करून व माझी बदनामी करून माझे मंत्रिपद घालवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु माझी जनता व मायमाऊली जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत तुम्ही काहीही करा, माझे कोणी वाकडे करू शकत नाही, असा टोला नामदार जयकुमार गोरे यांनी विरोधकांना दिला. solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना नामदार जयकुमार गोरे सदाशिवराव मोहोळकर शिक्षण संस्थेच्या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाच्या 25व्या रौप्य महोत्सवाच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आले होते. त्यांच्यासोबत संस्थेचे अध्यक्ष, सर्व संचालक, solapur जिल्हा भाजपाचे अध्यक्ष चेतन केदारी, सरचिटणीस गणेश चिवटे व मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले,
मुळातच मोहोळकर फॅमिलीनं अनेक वर्षाच्या मेहनतीनं ही शिक्षण संस्था उभी केली. या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या भागातल्या शिक्षणाचा दर्जा उंचवण्याचं काम ती फॅमिली करते. त्या स्कूलचा रौप्य महोत्सवी वर्ष होतं आणि या रौप्य महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमाला त्यांनी निमंत्रण दिलं होतं. एक घरगुती आणि व्यक्तिगत कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो आणि मोहोळकर फॅमिलीच्या दृष्टीने आनंदाचा क्षण होता. आता मुळातच सावज टप्प्यात आलं हे जर सांगायचं म्हटलं नाव घेऊन तर टप्प्यात आलेला सावज निघून जाईल ना, असं कसं काय सांगेल. तर असा काही विषय नाही आहे. आपण जी सध्याची परिस्थिती बघितली त्यामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत आणि अनेक लोकांच्या मनामध्ये मी पूर्वी आमदार होऊ नये असं वाटत होतं, पुन्हा मंत्री होऊ नये असं वाटत होतं, पुन्हा खातं चांगलं मिळू नये असं वाटत होतं आणि काही लोकांनी तर पूजा घातली मी पालकमंत्री इथला होऊ नये म्हणून. अशा अनेक गोष्टी घडल्या. पण शेवटी देवेंद्रजींनी विश्वास टाकला, पक्षाने विश्वास टाकला आणि आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतोय. तेव्हा झालेलं मिळालेलं मंत्रीपद टिकू नये याची व्यवस्था काही लोकांनी केली होती. आता आपण सगळेजण बघताय, आपल्याला सगळ्यात ज्ञात आहे, त्यामुळे त्या विषयावर मला जास्तीचं काय बोलायचं नाही. सध्या जी परिस्थिती आहे ते लवकरच स्पष्ट होईल आणि याच्या मागचं जे षडयंत्र आहे ते लवकरच बाहेर येईल आणि जेव्हा ते बाहेर येईल तेव्हा महाराष्ट्राला धक्का बसेल अशी परिस्थिती असेल. कुणाच्या अडवण्याने jaykumarGore थांबला नाही, कधी थांबणार नाही. असे अनेक स्पीड ब्रेकर येतात, त्या स्पीड ब्रेकरला वरती गाडी माझी क्षमतावान आहे. बिलकुल उजनी धरणाचं नियोजन च्या 2 बैठका झाल्या, उद्या एक बैठक आहे. या बैठकीच्या माध्यमातून इथल्या शेतकरी बांधवांना उन्हाळ्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने पाणी मिळालं पाहिजे, पिण्याच्या पाण्याच्या योजनांना पाणी राहिलं पाहिजे, याचं बिलकुल नियोजन केलं. आणि त्या नियोजनाच्या अनुषंगानं आदरणीय विखे पाटील साहेबांनी त्या बैठका घेतल्या, आम्ही उद्या बैठक घेतोय. त्यातून या भागातल्या शेतकरी बांधवांना पाणी कमी पडू नये याची व्यवस्था नक्की केली जाईल.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.
आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी mandeshmajha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.